Hello guys, welcome to our my mini vlog. आणि पहाटेचे 4 वाजता आम्ही घरातून बाहेर निघालो होतो. जवळजवळ 5:45च्या दरम्यान आम्ही इथे शिक्रापूर फाटा इथे कानिफनाथांचं देवस्थान आहे, तिथे आम्ही पोचलो होतो. ॲक्च्युली इथे दर्शन घेतल्याशिवाय आम्ही कधीच पुढे जात नाही, because हे आमचं प्रॉपर गाव आहे आणि त्याच्यामुळे ना ही गावाची हद्द असते. त्यामुळे इथे सुरुवातीला आम्ही दर्शन घेतो आणि त्यानंतर ना आम्ही महाराजांच्या दर्शनासाठी मढीमध्ये जातो. ओके, कारण की महाराजांचं प्रॉपर ठाणं हे मढीमध्ये आहे. सो इथून आता आम्ही जाणार आहोत मढीला आणि हा पाहू शकता व्ह्यू, रात्रीचा व्ह्यू आहे, म्हणजे पहाटेचा व्ह्यू आहे. त्यामुळे खूप छान वातावरण देखील दिसते. रश देखील आहे ह्या रूटला भरपूर. ओके, आता छान म्हणजे 5:45 6चा टायमिंग झालेला आहे, त्यामुळे सूर्य उगवल्यामुळे प्रकाशही छान आलेला दिसतोय तुम्हाला. आणि दिवसाची सुरुवातच इतकी सुरेख झाली होती ना, त्यामुळे प्रवास देखील खूप म्हणजे खूप सुरेख झाला. ॲक्च्युली असं वाटलं नव्हतं की इतका छान सुरेख प्रवास होईल, परंतु खूप छान प्रवास झाला. आणि माझी थोडीशी दाढ ठणकायला लागली होती, त्यामुळे मी कापूर ठेवला होता दाढेमध्ये. सकाळी सकाळी गारठा देखील खूप होता आणि अचानकच असं सुरुवातीलाच घरातून निघाल्यानंतरनं 1 ते 1.5 तासांनी माझ्या दाढेमध्ये ठणक निघायला लागली. सो आकाशजी मला सांगत होते की बोल व्हिडिओमध्ये, परंतु मी कापूर ठेवल्यामुळे मी त्यांना म्हटलं की मी आता सध्या बोलू नाही शकत. प्रवास हा खूप सुखकर झाला, खूप आनंदाचा झाला. आणि हे पंकजाताई मुंडे यांचं वर्चस्व आहे या गावामध्ये. ओके, सो त्यांनी केलेल्या काही छान कामांचं नियोजन पाहत होतो आणि खूप छान वाटत होतं आम्हाला.